आचारसंहितेची घोषणा होताच राजकीय वातावरण तापायला सुरुवात झालेली आहे. वाढवण बंदराचे काम जोपर्यंत रद्द होत नाही तोपर्यंत कुठल्याही राजकीय पक्षाच्या नेत्यास गावात फिरकू देणार नाही अशा आशयाचे बॅनर आता गावागावात लावायला सुरुवात केलेली आहे. नुकतंच धाकटी डहाणू या गावामध्ये अशा प्रकारचा बॅनर लागल्याने राजकीय पक्षांमध्ये खळबळ माजलेली आहे. मच्छीमार, शेतकरी, बागायतदार, डायमेकर अशा अनेकांना उद्ध्वस्त करणारे बंदर होऊ नये यासाठी मोर्चे निघाले, आंदोलनं झाली, रास्ता रोको झालं. अगदीच शेवटच्या टोकाची अगदी लाखोंच्या संख्येने लोक येऊन आंदोलनं केली गेली, मात्र शासनाने त्याकडे दुर्लक्ष केलं आणि म्हणून वाढवण बंदर विरोधी संघर्ष समिती ही संतप्त झालेली आहे. ही सगळी आंदोलनं सुरू असताना सीपीएम शिवाय कुठल्याही राजकीय पक्षांनी या आंदोलनकर्त्यांना पाठिंबा दिला नव्हता, त्याच्यामध्ये सहभागी झाले नव्हते आणि म्हणून हे सगळे लोक आता राजकीय पक्षांवर संतप्त झालेली आहे. या बॅनरवर आपली मानमर्यादा राखून गावामध्ये प्रवेश करावा, गावामध्ये प्रवेश केल्यास कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास ते स्वतः जबाबदार असतील असं स्पष्ट लिहिल्याने राजकीय पक्षांचे नेते हे धास्तावलेले आहेत. खरं तर वाढवण बंदर हा एक कलीचा मुद्दा असून निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निवडणुकीच्या वेळेस या वाढवण बंदर परिसरातील गावं काय भूमिका घेतात याच्याकडे राजकीय पक्षांचं आता लक्ष लागलेलं आहे.